नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. So आजची रेसिपी म्हणजे पोह्यांची. सो पोहे बनवण्यासाठी मी इथे कढाई गरम करायला ठेवली आहे आणि त्यानंतर मी यात तेल टाकलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आपण यात जिरं मोहरी टाकणार आहोत. तर आपण 1-2 मिनटं आपण वाट बघूया तेल नीट गरम होण्याची. त्यानंतर मग आपण यात जिरं आणि मोहरी टाकूया. तर आता आपलं तेल नीट गरम झालं आहे आणि आपण यात जिरं मोहरी टाकणार आहोत. जिरं मोहरी तडतडल्यानंतर मी यात कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता तडतडल्यानंतर मी यात लाल मिरची बारीक कट करून टाकली आहे, कारण ही तीच पोपटी मिरची आहे जी लाल झालेली आहे. माझ्याकडे सध्या पोपटी अवेलेबल नव्हत्या म्हणून मी आता लाल टाकली आहे, पण तुमच्याकडे जर पोपटी किंवा हिरव्या असतील तर तुम्ही त्या टाकू शकता. त्यानंतर मी यात शेंगदाणे टाकले आहेत आणि शेंगदाणे नीट झाल्यानंतर मी यात कांदे टाकले आहेत बारीक बारीक कट केलेले. तर आता आपण इथे कांद्यांना नीट होऊ देऊ लालसर थोडेसे. कांद्यानंतर यात आपण आता आलू टाकणार आहोत बारीक कट करून घेतलेले. तर आता कांदे आणि आलू यांना आपण सोबत सोबत नीट शिजवून घेऊया. साधारण 4 ते 5 मिनटं लागतील. तर आपण इथे कांदे आणि बटाटा होण्यासाठी ठेवूया. दुसरीकडे मी इथे पोहे नीट धुवून घेतले होते, तर यामध्ये मी हळद मिक्स करून घेते आहे. थोडीशी हळद टाकून मिक्स करून घेते आहे. नीट मिक्स करून घेऊया आपण हळद या पोह्यांना. नीट हळद लावून घेतल्यानंतर मी यात थोडीशी साखर टाकते आहे. साखर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आपण. तर दुसरीकडे आपले कांदे आणि आलू नीट झालेले आहेत. तर 1 मिनट आपण यांना अजून होऊ देऊया आणि त्यानंतर आपण यात हळद टाकणार आहोत. हळद आपण यात कमीच टाकूया, कारण आपण पोह्यांमध्ये पण हळद टाकलेली आहे. तर आता हळद टाकून आपण नीट मिक्स करून घेऊया. नीट मिक्स केल्यानंतर आपण यात पोहे टाकून घेणार आहोत. पोहे मी यात आता टाकून घेतलेले आहेत. तर आता याला मी हलवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता की पोह्यांना मी नीट मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी यात सेंधव मीठ टाकते आहे आणि वरतून मी हा लिंबाचा रस यात टाकलेला आहे. तर आता आपण याला नीट मिक्स करून घेऊया. नीट आपण यात मीठ आणि लिंबाचा रस मिक्स करून घेणार आहोत. सगळीकडे लागला पाहिजे नीट. नीट हलवून घेतल्यानंतर आपण यात वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि नीट हलवून घेऊया. तर आपले पोहे रेडी आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. तुमचे खूप खूप धन्यवाद.